आपण पाहताय महादूत न्यूज सत्यासाठी सज्ज अन्याय विरुद्ध जागृत पावसामुळे नुकसान झालेल्या पिकांचे पालकमंत्री जयकुमार रावल यांनी केली पाहणी तात्काळ पंचनाम्याचे आदेश राज्य शासन शेतकऱ्यांच्या पाठीशी वादळासह आलेल्या पावसामुळे पिकांच्या झालेल्या नुकसानीची पाहणी पालकमंत्री जयकुमार रावल यांनी आज केली राज्य शासन शेतकऱ्यांच्या पाठीशी असून यंत्रणेनं तत्काळ पंचनामे करून अहवाल सादर करावा आसा निर्देश त्यांनी राज्याचे पणन व राजशिष्टाचार मंत्री तथा पालकमंत्री जयकुमार रावल यांनी तालुक्यातील लोहगाव व तापी परिसरातील गावांना भेट देऊन नुकसान झालेल्या विविध पिकांची पाहणी केली त्यांनी शेतकऱ्यांशी संवाद साधला राज्य शासन शेतकऱ्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे पिकांच्या नुकसानाचे पंचनामे करून अहवाल सादर करण्याचे निर्देश जिल्हा प्रशासनाला दिलेत यावेळी जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी सूरज जगताप तहसीलदार संभाजी पाटील कृषी अधिकारी देवेंद्र नागरे बाजार समितीचे सभापती नारायण पाटील माजी सभापती जिजाबराव सोनवणे यांच्यासह महसूल आणि कृषी विभागाचे अधिकारी उपस्थित होते काल धुळे जिल्ह्यामध्ये अत्यंत धक्कादायक असं आमच्याकडे जवळपास पन्नास मिलीमीटरचा पाऊस झाला आणि अवघ्या तासाभरामध्ये होतं ते नव्हतं झालं हजारो हेक्टर आमच्याकडे केळी पपई ऊस कापूस मका या सगळ्याच गोष्टींचं मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्यामुळे एक चिंतेचं आणि दुःखाचं वातावरण तयार झालं आहे आणि एक बांधावर आहे आमचे सर्व शेतकरी बांधव यांच्याबरोबर आम्ही सगळी ही सगळी परिस्थिती बघितली अर्थात त्यांचं दुःख एवढं मोठं आहे शब्द आपल्याला सांगता येणार नाही परंतु मी त्यांना आश्वासित केलं आहे की महाराष्ट्राचे मुख्यमंत्री दोघे उपमुख्यमंत्री आणि पूर्ण मंत्रिमंडळ महाराष्ट्र सरकार हे तुमच्या पाठीशी उभं आहे आणि या शिंदखेडा तालुक्यातील धुळे जिल्ह्यातील संबंध जे शेतकऱ्यांचं नुकसान झालं त्या नुकसानला जे काही कॉम्पन्सेशन महाराष्ट्र सरकार देईल त्याच्यामध्ये आवश्यक आपल्यालाही घेणं खरं तर आत्ता कालकालपर्यंत परिस्थिती चांगली होती पण अवघ्या तासाभरामध्ये सगळं होतं ते उलट झालं आणि मग हातातला तोंडातला घास हा आज लोकांच्याकडनं निघून गेला पपाई जर तुम्ही बघितली तर रेडी पपई म्हणजे या पंधरावड्यामध्ये दिवाळीनंतर ही पपई बाजारात विकण्याची होती आणि चांगली किंमत या पपईला मिळणार होती निसर्ग आपल्या हातात नाही आणि म्हणून ही सगळी जी परिस्थिती ओळवली आहे या परिस्थितीमध्ये शेतकरी बांधवनी चिंता न करता महाराष्ट्र सरकार त्यांच्या पाठीशी उभं आहे आम्ही त्यांच्याबरोबर आहे आणि मग चिंता करण्याची गरज नाही जे शक्य होईल जी ताकद लावता येईल ती ताकद लावण्यासाठी देवेंद्र भाऊ प्रयत्न करतात आहे आणि प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेब हे आहेत तर त्यांच्या माध्यमातून मोठी मदत होईल असं अशा लोकांमध्ये मी त्यांना सांगितलं की देवेंद्र फडणवीस साहेब प्रयत्न करता नक्कीच त्याच्यामधनं मार्ग निघेल सगळ्यांनी धीर धरलं पाहिजे आणि या प्रसंगाला या आपत्तीला सगळ्यांनी मिळून तोंड दिलं गेलं